एटी न्यूज वसा जनसेवेचा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्या अनेक वर्षांपासून तलाठी आणि अधिकारी या पदावर कार्यरत राहून विजय टेकाळे या महाशयाने भ्रष्टाचार केलाय या भ्रष्टाचारातून प्रचंड माया जमवली संपत्ती गोळा केली आहे मात्र अशा महाठगावर कारवाई करण्याऐवजी त्याला महसूल प्रशासनाकडून प्रमाणाच्या बाहेर संरक्षण दिलं जात आहे यांच्या भ्रष्टाचाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचं या निमित्तानं सिद्ध होत आहे महाभारतामध्ये शिशुपाल आणि कृष्णाच्या संबंधांवर एक महत्वपूर्ण

आजच्या आधुनिक काळात आणि भारतासारख्या लोकशाही प्रधान देशात सध्या कुणाच्याही अपराधाला शिक्षा करण्याचा अधिकार हा केवळ मान्य न्यायालयाला आहे तो त्याप्रमाणेच झाला पाहिजे परंतु कधी कधी परिस्थिती त्याला अपवादात्मक बनते तोच अपवाद सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात दिसून येतोय गेल्या पंचवीस ते तीस वर्षांच्या आपल्या शासकीय नोकरीत विजय टेकाळे यांनी आपल्या पदाचा शंभर वेळा नाही तर त्यापेक्षा कितीतरी अधिक वेळा दुरुपयोग केलाय त्यांनी शंभर पेक्षा जास्त भ्रष्टाचारी प्रकरणे केली विजय टेकाळे हे भ्रष्टाचारासाठी अक्षरशः वेळी झाले आहेत त्यांना भ्रष्टाचार एक प्रकारे व्यसनच जडलंय कदाचित एक वेळ टेकाळे हे न घेता जगू शकतील परंतु भ्रष्टाचार केल्याशिवाय जगू शकत नाही ही स्थिती आहे विजय टेकाळे यांनी आजवर भ्रष्टाचार करून अनेकांची आर्थिक लुबाडणूक केली आहे प्रचंड गैरव्यवहार केले टेकाच्या बेशरमपणाची हद्द एवढी आहे की ज्या शासनाची ते चाकरी करतात त्या शासनाचा पगार खातात त्या शासनाच्या महसूलला त्यांनी मोठं भगदाड पाडलंय अनेक नागरिकांच्या जमिनीचा सात बारा कागदपत्रांमध्ये त्यांनी हेरफेर केलाय स्वतःच्या स्नेव भंग केलाय वर्षानुवर्षे एकाच ऑफिसात एकाच पदावर ते बेकायदेशीरपणे राहत आहेत बदली झाल्यानंतरही त्यांनी आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवली आहे दुसरीकडे आपले राजकीय हितसंबंध जपत त्यांनी लोकप्रतिनिधींशी अर्थपूर्ण संधान साधलंय गेल्या वीस वर्षात या ठिकाणी अनेक जिल्हाधिकारी अप्पर जिल्हाधिकारी निवासी उपजिल्हाधिकारी आले परंतु कुणाची हिंमत टेकाळ्यांवर कारवाई करण्याची झाली नसल्याचं दिसून येत आहे टेकाळ्यांसमोर अधिकारी एवढी लाचार का पत्करतात हे समजू येत नाही टेकाळे यांनी अनेकदा अने न्यायालयाच्या आदेशांचीही पायमल्ली केली आहे खरे तर न्यायालयाच्या अवमानाने प्रकरणी तर त्यांच्यावर कारवाई अपेक्षित आहे परंतु टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई नाही यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाचं प्रशासन भ्रष्टाचाराच्या बाळगीनं किती पोकरून टाकले हे दिसून येत आहे विजय टेकाळे हे जिल्हाधिकारी कार्यालयातील एक असे शिशुपाल ज्यांच्यावर कारवाई करायला अद्यापही कोणी भगवान श्रीकृष्णा धजावला नाही गुळाला जसा मुंगळा घट्ट चिकवटतो तसे टेकाळे हे भ्रष्टाचाराची गडगंज पैसा चलचल आणि प्रचंड अवैध संपत्तीच्या बळावर जिल्हाधिकारी कार्यालयाला चिकटून बसले आहेत टेकाळे हे कितीही बदमाशपणा करून आणि बेशर्मपणा करून नोकरीत कायम असले तरी दैनिक जनसंचलना आणि सिटी न्यूज सातत्यानं त्यांच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा उलगडा करत अस राहणार आहे जोपर्यंत टेकाळे यांना गजाड केलं जात नाही तोपर्यंत शांत बसणार नाही अजून बरेच काही पुढील भागात सिटी न्यूज बुलढाणा